श्लोक विसावा. न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. अर्थ, हा आत्मा कधी उत्पन्न होत नाही किंवा त्याला कधी मृत्यूही येत नाही. त्याचप्रमाणे हा पूर्वी नसून नंतर असतो किंवा पूर्वी असून नंतर नाही असेही कधी होत नाही. म्हणून हा अज व नित्य आहे. त्याचप्रमाणे हा पुराण म्हणजे सदा एकरूप आहे. म्हणून शरीराबरोबर ह्याचा नाश होत नाही किंवा वृद्धी सुद्धा होत नाही. विवरण पाहूया. वा न अयम भूत्वा भूयाः भवितः. वा म्हणजे किंवा, असे नाही की हा एकदा होऊन गेला तर पुन्हा होतो असे घडत नाही, कारण आत्मा हा होऊन जात नाही, तो असतोच. म्हणून तो कुठे जातो किंवा नष्ट होतो असे नाही. तसेच होऊन गेल्यावर पुन्हा अस्तित्वात येतो असेही म्हणता येत नाही, कारण जाणे आणि येणे या मधल्या काळात तो नाही असे घडत नाही. कारण देह हा निर्माण होतो, तो शंभर वर्षे दोनशे वर्षे राहतो, मग नष्ट होतो. तसे याचे नसते. देहांतर प्राप्ती होणे म्हणजे अन्नमय कोश निर्माण होतो व तो ठराविक कालाने नष्ट होतो. पण आतले प्राणमयादी कोश मूळचेच असतात. त्यातील मनोमय कोशात मीपणा असतो, म्हणून पूर्वी नव्हते व पुढे होणार नाहीत असे नाही, असा उल्लेख तेराव्या श्लोकात केला आहे. म्हणजेच हा कधी जन्मत नाही किंवा मरतही नाही, कारण तो कायमचाच असतो. तो कधी निर्माण होत नाही व कधीही नष्ट होत नाही. इथे एकच गोष्ट वारंवार सांगितली गेली आहे, कारण ही गोष्ट पक्केपणाने अर्जुनाच्या आणि आपल्या सगळ्यांच्या मनावर ठसली पाहिजे, यासाठी हे परत परत सांगितलं गेलं आहे. आधुनिक शास्त्रज्ञ असे सांगतात की एकावर शहात्तर इतकी शून्य दिल्यानंतर जो आकडा येईल त्यानंतर हे विश्व नष्ट होईल व काहीच नाही अशी अवस्था येईल. पण भारतीय अध्यात्मशास्त्राचे दृष्टीने हे खरे नाही किंवा योग्यही नाही, कारण कधीही जरी हे विश्व नष्ट झाले तरी तो परमात्मा किंवा परब्रह्म कधीच नष्ट होणार नाही. सर्व विश्व लयाला गेले तरी ते एकटे उरतेच आणि नवे विश्व निर्माण करते.
नित्य व शाश्वत असलेला हा आत्मा पुराण पुरुष आहे. अगदी कित्येक अब्ज वर्षापासून तो होता, नव्हे आहेच. तो अज, जन्माला न येणारा, शाश्वत व नित्य आहे. शरीर नष्ट झाले तरी तो नष्ट होत नाही. इतका वेळ अर्जुन तत्वज्ञानाच्या गोष्टी श्रीकृष्णाला सांगत होता, म्हणून श्रीकृष्ण आता त्याला सांगत आहे की हे खरे तत्वज्ञान तू समजून घे. रणांगणावर मारली जाणार ती शरीरे आहेत, ती सुद्धा शत्रूची. आत्मा मात्र तसाच असणार आहे. म्हणून तू न घाबरता, पापपुण्याचा विचार न करता लढलेच पाहिजे. ज्ञानदेव म्हणतात, तैसे शरीराच्या लोपी सर्वथा नाशू नाही स्वरूपी, म्हणून तू हे नारोपी भ्रांती बापा. इथे थांबूया. धन्यवाद.